पाहिजे त्यांनी सुद्धा गोरगरिबाच्या मदतीला लगेच धावून गेले पाहिजे. रोज कामात राहिलं पाहिजे त्यांनी, रोज घराच्या बाहेर लगेच पडा म्हणून काय घरात कौल लावून बसतो काय? आणि निवडून आले म्हणून काय पाच वर्ष तुम्ही काम करणार नाहीत काय? निवडून येणाराची आणि पडणाराची दोघांची जबाबदारी लोकात राहणं. नसता पुढच्या पाच वर्षाला दोघाला लोक टिपराने आणतील. लगेच बाहेर पडायला पाहिजे गोरगरिबाच्या मदतीला. त्यांच्या प्रश्नासाठी लगेच रस्त्यावर यायला पाहिजे, पडणाऱ्याने पण आणि निवडून येणाऱ्याने पण. तरच जनता तुम्हाला पुन्हा पुन्हा जवळ करा. नसता लोक म्हणतील हे पडले की बाहेर निघत नाही आणि निवडून आल्याला पाच वर्ष देण देत नाही. हे मुळीच काढलं पाहिजे यांनी दोघांनी सुद्धा. मराठीने त्यांना मतदान केलेलं दोघाला सुद्धा, पडलेल्याला सुद्धा आणि निवडून येणाऱ्याला सुद्धा. त्यांनी लगेच बाहेर पडलं पाहिजे यांच्या प्रश्नासाठी ताकदीनं, खचून न जाता एक नव्या उमेदवारांना बाहेर पडलं पाहिजे, निवडून येणाऱ्याने पण आणि पडणाऱ्यांनी सुद्धा. गोरगरिबाच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे. चपला नाही ते लोक. मग मतदान करायचं आणि तुम्ही लपून बसता, घरात दारा लावून बसता, तुम्ही कुठं एखाद्या हॉटेलवर रुमा करून बसता. पडले म्हणून आणि निवडून आलेले तर निवांत झोपायला लागले, चपला नाही ते लोक. कारण लोकांच्या प्रश्नात तुम्हाला आंदोलनात उभं राहावं लागणार आहे आणि ती अपेक्षा असते जनतेला. म्हणून तर तुम्हाला मतं केले ना, आमच्या लेकरासाठी जातीसाठी तुम्ही भांडताल, पडलेले असो किंवा निवडून आलेले असो, ह्या भावनेनंच लोकांनी तुम्हाला मतदान केलेलं आहे. तुम्ही जर आता त्यांची मजा घेणार असले तुम्हाला घरात उडून चपला नाही ते लोक. तुम जनतेने जनतेचं काम केलेलं मतं देऊन. आता कुणी निवडून यायचं पडायचं ते त्यांचा विषय, समाजाने त्यांचं काम बरोबर केलेलं. मग दगा फटकन बेमे बेमानी बेमानी कधीच जनतेशी केली नाही पाहिजे. तो लोक सोडणार नाही. आम्ही तर तयारीला लागलो सामूहिक उपोषण. आम्ही काय कोणाला खेटायला भेट नाही, हे आले असते का हे आले असते का, आम्हाला काय नाही. सरकार पण पावर मराठी, ताकद मराठी, यांना आत्ता टिकू देत मराठी बघा तुम्ही. त्यांना धन कामाला लागले सगळे उपोषणाला बसणार, इथं सामूहिक उपोषण अंतरवलीत होणार. सरकार नाही, फारकार नाही, काय नाही काय. मराठ्या पुढे सरकार मोठं नाही.
सरकार महायुतीचं आलंय, त्या सरकारनं मराठा आरक्षणाच्या ज्या मागण्या आहेत तुमच्या, हो. त्या गेल्या वेळेसही होत्या, त्या यावेळेस असणार आहेत. या मागण्याबाबत गंभीर विचार केला पाहिजे का? कारण तुम्ही नेहमी त्या सरकारवर टीका केली, टार्गेट केलेलं की सरकार मराठ्यांना आरक्षण देत नाही. यावेळेस भूमिका कशी असणार?
आता लोकांनी त्यांना पुन्हा पालकत्व त्यांच्याकडे दिलं, म्हणजे जनतेची मालकी त्यांच्याकडेच. आणि मायबाप या राज्यातला सरकारचा बाप ही जनता आहे. तर त्याचं नाही ऐकलं ना, तुम्हाला सांगतो माग बी असे बेजार केली ती, पुन्हा मराठी असे बेजार करून रस्त्यावर सुद्धा फिरून नाही द्यायची. पहिली सत्ताच होती ना, तरी मराठी यांना वेले नाही. आता काय सत्ताची, आता कसं काय भीती? आता असं काही आहे का कमी शिटा आल्यावर बाबा कमी पावर असते, लय मोठे शिटा आल्यावर लय मोठी पावर असते, असं काही आहे का? अधिकार सारखाच आहे ना, सत्तेत बसला बसला त्यावेळेस तीच पावर होती, अधिकार होती, आता तेच अधिकार आहेत त्यांना. त्यावेळेसच रडायची वेळ आणली होती, रडकुंडी आली. आता तर रोडने सुद्धा चलून द्यायचे नाहीत मराठ्यांना, रोडने सुद्धा. आता जर बेमानी केली ना मराठ्या संघ आणि मराठ्याला जर आरक्षण नाही दिलं ना, रोडवरच चलू देणार नाही त्यांना.
नक्कीच होते मनोज जरांगे पाटील यांनी.